नमस्कार, मी भावना भावसार. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी हरतालिकेची पूजा करत आहे. त्यासाठी मी एक चौरंग घेतला आहे, त्याला आधी स्वच्छ पुसून घेतलं. त्यानंतर ही वाळू वाळू मी रात्रीच धुवून ठेवली होती, त्यात खूप माती निघते म्हणून तिला धुवावी लागते. इथे मी वाळूचा महादेव बनवत आहे. वाळूपासून महादेव बनवत आहे. त्यानंतर मी नंदीही बनवणार आहे. हा नंदी. त्यानंतर इथे माता पार्वती तिच्या सखींसह आणि वाळूचा गणपती. अशा प्रकारे मी हे पाट मांडून घेतलं आहे. त्यानंतर मी चार ग्लास घेतले, त्यात वाळू भरून घेतली आहे. चारही ग्लासमध्ये मी केळ्याचे खांब टाकले आहेत आणि ते बांधून घेतले आहेत. त्यानंतर पूजेचं साहित्य, तुपाचं निरांजन, पाणी, कापूर, विडा, चंदन, हळद, कुंकू, अक्षदा, माचीस, अगरबत्ती आणि वस्त्रमाळ. त्यानंतर पंचामृत, एक छोटी ताम्हण, एक समई, पूजेसाठी लागणारी पत्री. पत्री म्हणजे वेगवेगळ्या फ फुलं झाडांची पानं, ही प्रत्येकी अकरा घ्यायची असतात. त्यानंतर इथे फुलं, बेलपत्र, दुर्वा, इथे पांढरी फुलं घेतली आहे. महादेवाला पांढरी फुलं प्रिय असतात. त्यानंतर नैवेद्यासाठी मी पाच फळं घेतली आहेत आणि हे माता पार्वतीसाठी सौभाग्य अलंकार. आता आपण पूजेला सुरुवात करू. सर्वप्रथम सुपारी घेतली आहे, ही गणपती स्वरूप असते. तिला स्वच्छ पाण्याने अभिषेक घालावा. शुद्धोदक स्वानम समर्पयामी असं तीन वेळा करावं. त्यानंतर तीन वेळा पंचामृत पंचामृत स्नानम समर्पयामी. आणि त्यानंतर पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने शुद्धोदक स्नानम समर्पयामी. नंतर ही सुपारी विड्याच्या पानात ठेवून तिला पाटावरती स्थानापन्न करावं. ही गणपती स्वरूप आहे. त्यानंतर या गणपतीची आपण अक्षदा, हळदी कुंकू वाहून पूजा करणार आहोत. त्यानंतर फूल वाहायचं आहे गणपतीला. गणपतीला प्रिय असलेल्या दुर्वा.
आता आपण वाळूचा जो महादेव बनवला आहे त्याचा आपण अभिषेक करणार आहोत. आता वाळूच्या महादेवाचा अभिषेक आपण करू शकत नाही, त्यामुळे इथे मी फूल घेतलं आहे आणि फुलाने मी पाणी शिंपडून आणि पंचामृत शिंपडून मी त्याचा अभिषेक करणार आहे. पंचामृत स्नानम समर्पयामी. पंचामृत स्नानम समर्पयामी. शुद्धोदक स्नानम समर्पयामी. यानंतर आपण जो वाळूचा गणपती आणि माता पार्वती तिच्या सखींसह इथे स्थापन केला आहे त्यांची पण आपण नंदीची पण आणि गणपतीची पण आपण अभिषेक करणार आहोत. यानंतर शुद्धोदक स्नानम समर्पयामी. या प्रकारे आपण गणपतीचा, महादेवाचं आणि पार्वती तिच्या सखींसह या सगळ्यांचा अभिषेक करून घेतला आहे. आता आपण महादेवाची पूजा करणार आहोत. महादेवाला हळदी कुंकू व्हायचं नसतं, म्हणून चंदन आणि अक्षत वाहून आपण महादेवाची पूजा करणार आहोत. त्यानंतर माता पार्वतीची तिच्या सखी सोबत आपण हळद कुंकू वाहून पूजा करून घेतली आहे. त्यानंतर नंदीचीही मी पूजा केली आहे, गणपतीचीही पूजा केली आहे. इथे मी पार्वती माता तिच्या सखींसह आणि गणपती यांना विडा वाहिला. काही ठिकाणी दोन विडे वाहतात आणि काही ठिकाणी पाच वाहतात. आता ज्यांची जशी प्रथा तसे विडे अर्पण करावे. नंतर मी महादेवाला वस्त्रमाळ अर्पण केली. माता पार्वतीलाही मी वस्त्रमाळ अर्पण केली आणि गणपतीलाही वस्त्रमाळ अर्पण केली.
पार्वती मातेला शृंगार अर्पण केला. त्यात वस्त्र, टिकली, कंगवा, बांगड्या आणि मणी. आता पत्री व्हायला सुरुवात केली.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय,
काही कामाचे नसतात. शिवाय.
ओम नमः शिवाय,
नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
आता बेलाचे पानं अर्पण करायचे आहेत महादेवासाठी.
ओम नमः शिवाय. शिवाय.
मी इथे अकरा बेलपत्र घेतली आहेत.
अकरा मोजू दे मला.
ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय,
नमः शिवाय.
ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय.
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 ओम नमः शिवाय,
ओम
ओम नमः शिवाय.
नमः शिवाय.
आता ही पाच फळं मी नैवेद्य स्वरूप दाखवली आहेत. त्याला तीन वेळा पाणी फिरवून घेतलं. आता पूजेची तयारी. दिवा पेटवला आहे. दिवा इथे मी गाईच्या तुपाचा घेतला आहे. तर सर्वप्रथम आपण गणपतीची आरती म्हणून घेणार, त्यानंतर हरतालिकेची आरती आणि नंतर महादेवाची आरती.
आरती.
अशा प्रकारे तीनही आरत्या करून झाल्यानंतर आपण आरतीला तीन वेळा पाणी फिरवणार. धूपम दीपम समर्पयामी. अशा प्रकारे माझी पूजा सं.
करू पॉज.